नमस्कार, jay kisan psm या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी आज एक नवीन व्हिडिओ मी घेऊन आले. या व्हिडिओच्या माध्यमातून मी शेतकऱ्यांना तीन स्प्रे सांगणार आहे, फवारण्या सांगणार आहे नव्वद दिवसापर्यंत सुरुवातीच्या. त्या तीन स्प्रेमध्ये तुम्हाला सगळं काही कव्हर होऊन जाईल, ऊसाला बाकी काय करायची गरज पडणार नाही. तर ह्या तीन फवारणीमध्ये मी तुम्हाला एक दोन गोष्टी आहेत, ती मित्रांना माहीत असतील किंवा नसतील, त्यासाठी मी शेतकरी बांधवांना सांगतो. सिक्स बी ए म्हणजे काय आणि जी ए म्हणजे काय याचा मी उल्लेख करतो आणि नंतर मी व्हिडिओला सुरुवात करतो. मित्रांनो, सिक्स बी ए म्हणजे सिक्स बेन्झिन ॲडिनाईन आणि जी ए म्हणजे जिब्रेलिक ॲसिड. आता थोडक्यात सांगतो, जी एचं काम काय आहे तर वाढवणे, वाढ करणे किंवा त्याचं उंची वाढवणे किंवा त्याच्यामध्ये स्ट्रेंथ निर्माण करणे. आणि सिक्स बी ए काय करते, साध्या भाषेत सांगतो तुम्हाला समजण्यासारखे, आपल्याला काय वेगळं ॲग्रिकल्चर भाषेपेक्षा तुम्हाला सिम्पलमध्ये सांगतो. तर सिक्स बी ए काय करतं, मुळांची वाढ चांगली करतं, फुटव्यांची संख्या वाढवतं. तर सिक्स बेन्झिन ॲडेनिन हे तिन्ही फवारणीमध्ये हे दोन घटक वापरायचे आहेत आणि बाकीचे पण मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सुरुवातीची पहिली फवारणी आपण बघूया. ज्यावेळेस तुम्ही रोप लागव तुम्ही रोप लावत असाल किंवा कांडी लावत असाल, जर रोप लावत असाल तर तीस ते पस्तीस दिवसानंतर पहिली फवारणी घ्यायची. त्याच्यामध्ये जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस एक किलो किंवा सव्वा किलो, एक किलो घातलं तर अतिउत्तम. हे तुम्ही दोनशे लिटर पाण्यामध्ये करून तुम्ही पाटीवरच्या फवारणीद्वारे मारून घ्या. पहिली फवारणी, पहिल्या फवारणीमध्ये एवढं बास आहे, बाकी काय आवश्यकता नाही. काय काय सांगितलं मी तुम्हाला, जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम आणि एकोणीस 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 एक किलो. जी ए काय करतं तुम्हाला सांगितलेलं आहे, वाढ चांगली करतं. सिक्स बी ए काय करतं, मुळांची संख्या वाढवून फुटवा निघण्यास मदत करते. आणि एकोणीस एकोणीस हे बॅलन्सिंग खत आहे. सुरुवातीला सुरुवातीपासूनच सगळं बॅलन्स ठेवण्याचं प्रमाण चांगलं करतं, म्हणजे झाडाची ओव्हरऑल ओव्हरऑल चांगली वाढ करण्यासाठी मदत करतं. तीनच फवारण्या सांगतो. जर कांडी लावली असेल तर तीस ते पस्तीस दिवसांनी पहिली फवारणी, आणि जर सॉरी रोप लावला असेल तर तीस ते पस्तीस दिवसांनी पहिली फवारणी, आणि कांडी लावली असेल ते एक दहा दिवस वाढवून पुढं. आता दुसरी फवारणी पन्नास ते पंचावन्न दिवसानंतर, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे, जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम, बारा एकसष्ट एक किलो किंवा सव्वा किलो, आणि ह्याच्यामध्ये फुलविक ॲसिड एक मिसळायचं आहे. फुलविक ॲसिड किंवा सीवीड एक्स्ट्रॅक्ट, दोन्हीपैकी तुम्ही दोन्ही मिसळले तर थोडं थोडं चालेल, सव्वाशे सव्वाशे सॉरी पंचवीस पंचवीस ग्रॅम.
म्हणजे एक किलोचं पुडा असतो त्याच्यामध्ये पंचवीस टक्के मिसळायचं एक किलोमधलं. तर मित्रांनो, फुलविक ॲसिड काय काम करते सांगतो आता. वरचे दोन तर सांगेल तुम्हाला, जी ए सांगितले, सिक्स बी ए सांगितले. फुलविक ॲसिड जे फोटोसिंथेसिस असते, म्हणजे अन्न तयार करण्याची प्रक्रिया, हे फुलविक ॲसिड क्लोरोफिल म्हणजे क्लोरोफिल अन्न तयार करतं. ह्याच्या निर्मितीमध्ये, क्लोरोफिल निर्मितीमध्ये किंवा प्रथिन संश्लेषणामध्ये हे फुलविक ॲसिड फार उपयोगी आहे. हे पण पी जी आर आहे, प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे. झाडाच्या वाढीसाठी फुलविक ॲसिड हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे ते आतलं जे पानांमधलं जे मेकॅनिझम असते किंवा पानांमधलं जे ॲक्टिव्हिटी असतात ते चांगलं डेव्हलप करायचं काम साध्या भाषेत हे फुलविक ॲसिड करतं. जर पानामधल्या ॲक्टिव्हिटी किंवा पानामधल्या डेव्हलपमेंट चांगली झाली की ऑटोमॅटिकली झाडाची वाढ चांगली होती किंवा ऊस तुमचा चांगला येणार आहे, फुटवा येणार आहे, वाढ चांगली होणार आहे. मग दुसऱ्या ह्याच्यामध्ये पंचावन्न ते साठ दिवसानंतर आपण जी फवारणी घेणार आहे त्यात जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम, बारा एकसष्ट एक किलो आणि फुलविक ॲसिड आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट हे एक किलोमधलं चौथा हिस्सा. तुमच्या लक्षात आलं असेल. ह्या झाल्या दोन फवारण्या. आता तिसरी फवारणी तुम्हाला सांगतो. तिसरी फवारणी सत्तर ते पंच्याहत्तर दिवसा दिवसांनी. तिसऱ्या फवारणीमध्ये जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पण पाच ग्रॅम, तेरा चाळीस तेरा एक किलो बघा, आणि मायक्रोन्यूट्रिएंट आहे ते तुम्ही अर्धा किलो घाला आणि त्याच्याबरोबर फुलविक आणि सीवीड पण हे तिस तिसऱ्या फवारणीला पण जेवढं प्रमाण सांगितलं तेवढंच घाला. तिसरी फवारणी अजून एकदा सांगतो, सत्तर ते पंच्याहत्तर दिवसा पंच्याहत्तर दिवसानंतर म्हणजे न ते ह्याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी दिवसामध्ये जी ए पाच ग्रॅम, सिक्स बी ए पाच ग्रॅम, तेरा चाळीस तेरा एक किलो, मायक्रोन्यूट्रिएंट अर्धा किलो आणि त्याच्याबरोबर सीवीड आणि फुलविक ॲसिड हे एका किलोतलं पंचवीस टक्के, पंच्याहत्तर टक्के घालायचं नाही, पंचवीस टक्के घालायचं फक्त. सुट्टं पण मिळते दुकानदाराला, तुम्ही जर पॅकेटमध्ये मागितलं तरी मिळते. आणि जे तुम्हाला जे दुकानामध्ये बाकीचे जे काही टॉनिक असतात त्याच्यामध्ये ते मिक्समध्ये मिळते, पण मी तुम्हाला सेपरेट सेपरेट सांगितलं. या तीन फवारण्या तुम्हाला सांगितलेल्या आहेत, अगदी महत्त्वाच्या फवारण्या. ह्याची तुम्ही आळवणी केली तरी सुद्धा चालेल, फवारणी केली तर बेस्टच आहे आणि आळवणी केली तरी पण त्याचा रिझल्ट आहे. ह्या तीन फवारण्या जर तुम्ही पहिल्या तीन महिन्यामध्ये पहिल्या तीन महिन्यामध्ये घेतल्या तर ऊसाला तुम्हाला अपेक्षित उत्पन्न मिळायला काहीसुद्धा अडचण अडचण नाही. म्हणजे अगदी तुम्हाला सत्तर पंच्याहत्तर टन एकरी ऐंशी टनापर्यंत तुम्ही ह्या तीन फवारण्यामध्ये सुद्धा जाऊ शकता. तुम्ही फवारण्या अगदी साध्या सोप्या आहेत, पी जी आर आहेत आणि त्या पी जी आरमध्ये एक एक किलो मायक्रोन्यूट एन पी के मिसळलेलं आहे आणि शेवटच्या तिसऱ्या फवारणीला फक्त अर्धा किलो आपण मायक्रोन्यूट्रन घालतो आणि दुसऱ्या फवारणीपासून फुलविक आणि सीवीड, सीवीडचं कार्य तुम्हाला सांगायचं राहिलं, सीवीड हे स्ट्रेस, झाड जर स्ट्रेसमध्ये गेलं तर त्याला बाहेर काढण्याचं काम करतं, म्हणजे ओव्हरऑल वाढीसाठी सीवीड चांगलं.
तर सीवीड आणि फुलविक हे माझ्या माझ्या चॅनलवरती त्याचे सेपरेट व्हिडिओ आहे, ते तुम्ही पहा. जर तुम्ही जास्त सांगत बसलो तर तुमचं कन्फ्युजन होईल. म्हणून हे तीन फवारण्या अगदी साध्या सोप्या भाषेत तुम्हाला मी कमी कमी खर्चात आणि कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला हे तीन फवारण्या मारून घ्या शेतकरी बांधवांनो. आणि ह्याच्यानंतर तुमचं फुटवा असेल किंवा तुमची मुळांची वाढ असेल किंवा ओव्हरऑल ऊसाची ग्रोथ असेल ती कशी येते ती मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मला नवनवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी पुन्हा एकदा प्रोत्साहन निर्माण होईल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.